कोण म्हणतो येणार नाही, राहणार नाही.
आले शिवाय राहणार नाही कोण निशाणी रिक्षा.
आमची
पाहू शकता तुम्ही, जिंदा लाश आहे, चांगली धाराधूर झोपलेली होती. या दोन बहिणी आहेत ना, बहिणी एवढ्या पक्क्या झाल्यात ना एवढ्या.
आम्ही सॅमी सोबत आलो.
सर्व ऍक्च्युली पोरी ना लाइटिंग मध्ये चमकतात आहे, कोमल वगैरे.
बोलण्यासारख्या.
बिचारीचा डोळा भरलाय, मला बघून रडते ती. नको रडू, नको रडू तू.
हलकटा फोन नाही करत, काय नाही करत.
काय तुला आल्या आल्या या पोरीने एवढी घाई, आता कॅमेरा ऑन झाला, चमचा यांनी टाकून दिलाय कोमलनी.
कुठे रे तू आज?
चिकन लेग पीस कसे टेस्ट कसे?
Happy birthday to you, happy.
Happy birthday.
करा वोट, करा वोट.
वोट करा, वोट करा, विजय करा, विजय करा.
बहु प्रचंड मताने विजय करा, विजय. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या घरचा माणूस, आपल्या नात्यातला माणूस, आपल्या.
अर्धा माणूस, गोट्याचा माणूस. हॅलो गाईज, नमस्कार. परत तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालले आपण घोटला. घोटच्या पुढे काहीतरी आपल्याला आमंत्रण आहे मॅचसाठी. आणि तिथे कोमल, मी, सॅमी, अक्षता, अजिंक्य असणार आहे. आणि एक गाणे आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, अक्षय पाटील या यूट्यूब चॅनलवरती गाणे आले, लवकर जाऊन तुम्ही बघा.
हे आईच्या छायेमधी, बाबाच्या मायेमधी,
भावाने लाड केले पोरी तुझे, आणि वाढवली प्रेमाने मिरवली, लग्नाला येईल राजा पोरी तुझे. गाणी खरोखर खूप भारी झालाय आणि शूट पण सुपर्ब झालाय. तुम्हाला गाणी माहिती असेल वाकटीच्या लग्नाला, या गाण्याचा ऑडिओ आलेला होता 4-5 3-4-5 वर्षा अगोदर, पण आता आम्ही व्हिडिओ सॉन्ग घेऊन आलोय. आणि यूट्यूब चॅनलचं नाव आहे अक्षय पाटील या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे, ज्याच्यामध्ये Pankaj thakur, अपूर्वा पाटील आणि स्वतः अक्षय पाटील जो सिंगर आहे. आणि सिंगर खरोखर त्यांनी पण खूप भारी ॲक्टिंग केली. आणि बोल जी लेडीज आहे ती आपली सोनाली सोनावणे, तुम्हाला माहीतच आहे. सो जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली. आता आपण जाऊया मॅचला, जिथे मॅचला आपल्याला आमंत्रण आहे. आणि आज खूप मजा करणार आहे. लेट निघालो आहे मी आणि ऑफिसमध्ये आहे माझ्या इथं माधुरी आहे आणि बसलोय. हा ऑफिस आहे जिथे मी काम करतो, जसा वेळ भेटते तसा येतो, पण 4 महिने ऑफिसला आलो नाही आहे मी. तर चला आता आपण जाऊया. या दोन बहिणी आहेत ना, बहिणी एवढ्या पक्क्या झाल्यात ना एवढ्या.
आम्ही सॅमी सोबत आलो.
हा असू दे. काय सॅमी सोबत किती टाइम तुम्हाला 1 तास थांबलोय. सॅमी हिने मला फोन केला, नेहमीप्रमाणे मला फोन केला, मला बोलतोय 15 मिनिटात निघूया, आणि मी अर्धा तास फोन करतोय की निघाली, बोलतोय अच्छा निघायचं का, येऊ निघू, बरं ठीक आहे, आता निघते, हे निघते.
काय खोटा.
अरे भाई तुमचा काय चालले?
पैसे कमवायचं होतं म्हणून.
ए गप्प.
हा किती किती 30-40 हजार नाही का?
ए चल बस लवकर.
चार कस्टमर आलते ना.
आम्ही कधीचे येऊन बसलोय.
नाही, ते चार कस्टमर
हे काय, तो रिक्षावाला अजून थांबलेला.
रिक्षावाला गाणी आलेला आहे कोमलचा, लवकरच जाऊन बघा, खूप भारी नाही का? बघतोय रिक्षावाला त्याचा फेम सारखा आणि गाणी. यस, चला बाबा, अक्षदा इन the house. बहीण भेटलेली आहे, मस्त दिसते छान तू पण. सर्व ऍक्च्युली पोरी ना लाइटिंग मध्ये चमकतात हे. कोमल वगैरे इथं आहे बघा, इथं सोनल पण चमकते, लाईटमुळे चमकते. ग्लो नाही यांचा, रात्रीचा काय ग्लो नाहीये. आणि काय मेकअप आर्टिस्ट आहे म्हणून तर काय बाई बोलायलाच नको.
अच्छा, आम्ही का मेकअप करून येतो का म्हणजे?
बनव, चल बनव.
नाही.
हे ब्लॉग.
आणि इथे अजिंक्य भाऊ,
हे तुला माहिती नाही का, हा पण छोटू ब्लॉग करतो.
अरे बापरे, हा हॅलो, काय ना बाबू तुझं?
अंश.
अंश.
फडके.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
अंश फडके ब्लॉग.
अच्छा चालेल, अंश फडके या चॅनलला जाऊन फॉलो करा. आणि त्या वहिनी पण आहेत छान, मी ब्लॉग बघत असतो. अक्षदा, चलो अभी निकलते, इधर मॅच के इधर पोहोच गए. बघूया काय सोय आजची आपली. आजची पूर्ण सोय रात्रीपर्यंत तुम्ही लास्टपर्यंत बघणार त्या ब्लॉगमध्ये. तर भाऊने आज सोय केलेली आपली.
तुम्ही थांबणार नाही ना, तुम्हाला घाई आहे ना.
हा ते तर आहे, असू द्या असू द्या.
तो वीक पॉइंट आहे.
तो वीक पॉईंट ऍक्च्युली आज बहीण आल्यामुळे कसं असतं, पोरी असल्यावरती आपण थांबू नाही शकत.
सोयीची आपल्याला काय बोलतात ती,
हा बरोबर बरोबर,
तोटात नसतं का?
तोटा नसतं सोयीचा.
बोल, कुठल्या साईडला?
आम्ही लेट आल्या.
मी कधीपासून आले, 9 वाजल्यापासून आले, 9 वाजल्यापासून आले, 9 वाजल्यापासून.
हा यो यो वाईट बुट कुठं चालले ते भाई? हा
9 वाजल्यापासून आले
तरी पण ते
माहित आहे ना आम्ही कसं हरवतो,
आणि बिचारी हल्ली बिझी असते जाम.
आम्ही हरवतो माहित आहे ना. हा तुम्ही भेटा परत, वाट बघता आम्ही बी आता.
बिझी नाहीये, थोडंफार शांत आहे, शांत आहे.
चालेल,
शांत आहे थोडा,
कमबॅक
आम्हीच तिकडे लावू.
कमबॅक करेल थोडा लेट पर थेट नाही का?
जरूर आएगा और बहुत बड़ा आएगा. थोडं
लेट करणार पण थेट करणार बोलतोय.
ए मी काय म्हणतो, जेवायला जायचं आपल्याला,
काय
जेवायला जायचा.
जेवायला जायचं तिथं 2 घंटे लावायचं.
<laughs> चला इथे हा, आणि बिचारी तिचा पण एक गाणी येणार आहे लवकरच. त्या गाण्याचं नाव आहे,
बिंदास शर्यत लाव,
कोणी गायलेले
त्या गाण्याचं नाव काय?
बिंदास शर्यत लाव.
बिंदास शर्यत लावा. गाण्याची लिंक जेव्हा पण कुठला माझा ब्लॉग आहे त्याच्यामध्ये शेअरिंग असेलच, जाईल ती बरोबर ती गाडी येईल तिला घ्यायला.
ये मग तू आता जाशील कशी? जवळच राहत नाही.
जवळ कुठे, इथं वांगणीला राहते, वांगणीला हेलिकॉप्टर. <laughs> चला, आणि आम्हाला जरा खूप काय बोलायचं आहे, मी नंतर तुमच्याशी बोलतो.
भरपूर गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत बोलण्यासारख्या.
बिचारीचा डोळा भरलाय, मला बघून रडते ती. नको रडू, नको रडू तू प्लीज, नको रडू.
हलकट हा, फोन नाही करत, काय नाही करत.
काय तुला
कुठे रे तू? तुम्ही कोणाची पत्रिका लपवतायत?
लग्न होणार आहे तेव्हा समजेल तुम्हाला कोणाचं लग्न आहे ते.
तू ये उद्या परवा ये हल्दीला.
हा,
घरी आलता माझ्या, सगळ्यांच्या घरी गेला पत्रिका देवाला.
ये इथं घर कुठं पत्रिका जाऊया का इथं?
ती नाशिकला होती म्हणून मी तुला बोललो की ती बाहेर आहे. मला फोन पण आला.
नाही नाही, माझी चुकी नाहीये, तरी पण आज
हा,
ए तू बोलतोय हेलिकॉप्टरच्या पात्या कशा फिरतात तशी फिरत असतं
त्याला माहिती होता मी येणार आहे.
आई नाशिकला कुठेतरी होती, मला माहिती आहे.
बोलतोय. उद्या जाऊ पत्रिका आता.
हा जा आण जा.
Rupansh याला आपण पाहतो, वन साइड हिरो या गाण्याचे ते शिल्पकार आहेत. आणि त्यानंतर कोमलजी चव्हाण, गिरीशजी म्हात्रे, अक्षता पाटील, अजिंक्य पाटील आणि सोनल चव्हाण यांचे ते शुभागमन झाले. अभिनेता अभिनेत्री रील स्टार आणि इंस्टाग्रामवरती आपण रोज पाहतो आणि काय जबरदस्त रील ते बनवत आहेत आणि जबरदस्त ऍक्टिंग देखील पाहिले आणि गाण्यामध्ये या सर्व सुपरस्टारचं.
चला, इथं आमची रिक्षावालीन म्हणजे रिक्षावाला जो सॉन्ग आहे, तुम्हाला रिक्षावाल्याला भेटवतो मी.
आयोजकची फॅन बनतात.
हे बघा, आमचा रिक्षावाला पण इथं आलेला आहे.
रिक्षावाली त्या रिक्षावाल्याला भेटवतो. मी बोलले मी नाही, तू नाही.
<laughs> हाय रिक्षावाला भाऊ गिरीश म्हात्रे यांचे युट्यूब ऑफिशियल युट्यूब मासे कॉपीराईट नाही लागणार मला, टेन्शन नाही गाण्याचा. आणि इथं गिरीश भाऊ आलेले आहेत. लवकर यांच्या गाण्याला जाऊन तुम्ही बघा, डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे भाऊच्या. निघतोय आम्ही का कुठे कमी न करतोय आम्ही. हे अक्षता, अक्षता
अक्षता लवकर बघ.
चैतन्येश्वर खुटारी संघ, सात्विक इलेव्हन आणि नेवाली गौरी स्पोर्ट्स संघाने टॉससाठी लगेच पाठवायचं आहे.
हई ये क्या था? काय होय, काय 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 रे, काय बोलतात?
इनिंग ब्रेकमध्ये टॉस होते आणि पाहुण्यांचे प्रचंड रिएक्शन आमच्या स्टेजवरती कॉमेंट्री बॉक्समध्ये देखील दिनेश पाटील स्कोरर
जॉन जॉन जंगो जंगो असं काहीतरी आहे.
जांगबो भाऊ, जांगबो चिंगबोंग चिंगवांग.
देखील कन्फ्युज झाले. इतके पाहुणे आमच्या मंचावरती आहेत, त्यांना देखील समजलं नाही की चेंडू आहे की नाही साठी.
काय आलं?
चला संघाने सात्विक रेवली संघ टॉस जिंकले.
काय काजू बदाम, बदाम नाही, बदाम ऍक्च्युली कोमलला द्यायला लागते की लवकर विसरते कुठल्या पण गोष्टी.
धीरज कातड आपल्यासमोर निर्णय घ्या. धीरज निर्णय काय घेणार
आता पण काय बोललो ना तुला की हा कधी काय हे बघा कसा ना परफेक्ट बोललो ना गाईज मी, बरोबर बोललो, बरोबर का नाही सोनल?
कसं वाटलं ही स्पर्धा? हे दर्जेदार आयोजन कसं वाटलं? एक व्यक्ती आणि आपल्या सर्व आनंद वाटतो का स्पर्धेत सुरुवात झाली म्हणजे आयोजन
काय नाही, तुला माझं माहिती नाही, हिच्यापेक्षा जास्त तर मी विसरते.
समजलं तुला? हा बस. हा बघा स्वतःला स्वतः रोस्ट करते.
कारण मग सर्व बोलतात म्हणून.
त्या बाबतीत धन्यवाद धीरजजी कातड, आपण राहू शकता. तर सन्मान्य धीरज गांगरे साहेबांचा सन्मान केला जाईल
मग गजनी टू आपण बनवूया ना मग.
बनवायला लागेल खरंच.
आणि साहेबांकडून काही
एवढी
मी स्वतः पण
मनोगत
विसर बोले
ऍक्सेप्ट करते.
आपण ऐकूया, त्यांना कशी वाटली स्पर्धा.
बाबा, कसा व्हायचा रे या पोरी विसर बोले.
एमजे बायोफॉर्म या कंपनीचे व्यवस्थापक सुरुवातीला त्यांचा आपण सन्मान करूया.
अक्षता तिथून बदाम दे ना, बदाम बदाम दे ना.
काय आहे ना, मी सगळ्यांचे चुका पण विसरून जाते म्हणून असं आहे.
4 ओव्हर 40 रन, शेवट फटके, पहिला बॉल.
नाही हिला द्यायचंय, सोनलला द्यायचंय.
हो, काय क्लास आहे, लेदर स्टाईल हा फटका होता आणि पहिल्या बॉलवर 4 रन,
जाऊ दे, काजू दे.
गाई जिथं काजू ठेवलेला आहे तरी ती अक्षताकडून मागवते, म्हणजे आमच्या डिश मधला वाचवते ही.
दमदार सुरुवात. तर विजयजी रांगरे यांचे बायफॉर्मचे मॅनेजर त्यानंतर रामदासजी फडके साहेबांना सन्मान करायचा या आयोजकाचे व्यवस्थापक रामदासजी फडके साहेब हे दानशूर व्यक्तिमत्व आहे, आपलं देखील स्वागत.
नको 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 नको. आणि इथे एक दीदी आलेले, खूप सुंदर अशी दिसते दीदी इथे. ए दीदी मायरा
आणि एमजे बायफॉर्मचे जे व्यवस्थापक विजयजी डांगरे साहेब आपल्याला
ती तर आम्हाला भाव नाही देत, तुला काय देऊ?
हाय.
मार्गदर्शन करतील. आपण ज्याप्रमाणे टॉस
नाऊच आपण पाहूया ऑन स्क्रीनला थर्ड अंपायर डिसिजन पेंडिंग.
हा मग मम्मी नाही
तर विजय नांगरे साहेब यांच्याकडून या ओव्हर्समध्ये प्रत्येक विकेटसाठी 500 कॅश प्राईज.
ओ पोज बघा, अक्षताला जसं पण कॅमेरा दिसतो ना लगेच पोज करायला ती रेडी असते एकदम.
सुवर्ण संधी गोलंदाजाला आणि जरूर आपण रनआउटचा खेळ अंपायर पाहणार आहोत.
बाप, अरे बापरे, अरे बापरे.
आयक्युडा इव्हेंटच्या माध्यमातून आज भरपूर मोठ्या संख्येने पाहुणा वर्ग 40 करायचं घरच्या मैदानावरती मित्र डोंगराचा पाडा आणि त्यांच्या वतीने त्यांचे हनुमान सिद्धिकरण यांच्यामध्ये होणारी फाईट आहे.
आणि इथं फोटोशूट चालू, फॅन फॉलोईंग भेटलेली आहे रुपांशची इथं. हे Rupansh, Rupansh, Rupansh जलतोय कारण की आज मी माझ्या
नेक्स्ट मॅच दोन्ही संघ रेडी राहा. टॉस विन टीम जर फिल्डिंग निर्णय असेल तर आपल्याला रेडी राहायचं आहे.
रुपांशला आहे ना जास्त भाव आहे आमच्यापेक्षा.
नाही, विषय काय माहितीये का, आल्या आल्या गाडी त्यांच्यासोबत बसतो ना मी, म्हणजे नेहमी पुढे बसतो आणि आज मी मागे यांच्यासोबत बसलो.
डिसिजन पेंडिंग. पाहूयात आपण जरूर पाहतोय संपूर्ण आमचे reel star Sammy Kalan and company आपण पाहतोय या स्पर्धेला अवश्य.
रिक्षावाला हे गाणं आपण ऐकलं आणि यानंतर सन्मान करूया अजिंक्य पाटील. अजिंक्य पाटील आणि Mack Vlogs यांचा सन्मान केला जाईल. आणि सर्वाधिक नन्ना नवाब आहे आमच्या समवेत Rupansh. रुपांशचा देखील आपण सन्मान करूया. अजिंक्य पाटील आणि Mack Vlogs यांचा सन्मान करूया. व्हेरी टॅलेंटेड या अभिनेता आणि अभिनेत्री आहेत. हार्डवर्क, संघर्ष, या सर्वांनी संघर्ष केलाय. प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष असतो दिनेश पाटील सर, आणि संघर्षातून हे घडलेली नवीन पिढी आपण पाहतोय. Mack Vlogs आणि अजिंक्य पाटील. अजिंक्य या तुमचा सन्मान केला जाईल. टाळ्या होते, टाळ्या प्रेक्षक. क्या बात है. धन्यवाद. थोड्याच वेळामध्ये या ओव्हर नंतर दिला जाईल आणि हुसेनजी अख्तर साहेब यांच्या वतीने तो पुरस्कार दिला जाईल.
नाईट मॅचेस तुम्हाला माहिती आहे चालूच असतात आणि नाईट मॅचला जो खर्च इथे चालले रील्स.
आणि आता हुसेनजी अख्तर साहेबांनी या स्पर्धेला दरवर्षीप्रमाणे तब्बल 30,000 रुपयाचं पारितोषिक दिलं.
अक्षता आली, अक्षता बघा, अक्षताला आवाज दिला का अक्षता बघा पोच कशी देईल. अक्षता लगेच पोच द्यायला रेडी असते. आणि गिरीश भाऊ इथं हाय या साईडला आणि इथे अजिंक्य भाऊ आहेत.
एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. दिलदार आणि दिलखुश व्यक्तिमत्व हुसेनजी अख्तर. धन्यवाद.
सॅमी भाई कुठे ते बघ, तिथं फोटो सेशन चालू आहे त्या साईडला.
देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, देणाराचे एक दिवस हातच घ्यावे.
हा पुरस्कार
इथे वहिनी भाऊबीज देते सर्वांना.
अख्तर एंटरप्राइजेस चे ओनर सन्मान्य हुसेनजी अख्तर यांच्या शुभ हस्ते
तुम्हाला पण आम्ही आमची टेक देऊ आमच्यातून. भाऊबीज देते इथं वहिनी प्रत्येकाला.
हुसेनजी अख्तर यांना आणि 10 चेंडूमध्ये 20 धावा आणि 2 परफॉर्मन्स.
चला इथं ये घे. आणि तुमच्यासाठी ब्लॉग मी काढून ठेवले जो तुम्हाला देणार आहे मी, आता टेन्शन घेऊ नका.
हुसेनजी अख्तर यांच्या शुभ हस्ते पुरस्कार. आणि दरवर्षीप्रमाणे
आणि आता निघतोय आम्ही, पहिला चाललोय आम्ही जेवायला.
यावर्षी देखील भरपूर
इथं अक्षता वाटते, अक्षता वाटते, घ्या ना. ए माझा हिरवा कलरचा होता शॉल, हिरवा कलर शॉल. ए
अरे वेड्यानो, अरे तुला झूम.
आम्हाला शॉल थंडी वाजते, थंडी वाजते, शॉल पाहिजे.
त्यांना समजतं तुम्हाला काही आहे.
गाईज आल्या आल्या या पोरीने एवढी घाई, आता कॅमेरा ऑन झाला, चमचा यांनी टाकून दिलाय कोमलनी.
आपल्या आपण 2 वाजता गेलो असतो.
इथे बघा, मस्त काहीतरी नॉनव्हेज आणलंय इथे या साईडला आहे बघा. आणि मी खात नाही की नॉनव्हेज. Akshara please take. आणि इथे बघा, ज्या जिम बॉडीवाल्यांसाठी बघा, इथे बघा. ए बाय, बाईट मार नाही, बाईट मार नाही. Chicken leg piece. कसे टेस्ट कसे भारी. चला, आता आलोय हॉटेलमध्ये. गिरीश भाऊ, गिरीश भाऊ, इथं आलोय हॉटेलमध्ये. चिकन लेग पीस इधर मेरा आ गया रेड बुल. आणि कोमलला बघा, कोमलला या साईडला बसलोय जेवणे के लिए. बघूया आता काय काय येणार आहे जेवायला व्हेज. आणि इथे आला आपला रेड बुल या साईडला. Sammy Kalan in the house.
तुझे नाव House.
कसा हाऊस?
Sammy Kalan in the house.
आणि इथे या साईडला Rupansh आहे, वहिनी आहेत, Akshata, Komal Chauhan in the house. कैसा? Oh my God, Sonal Chauhan in the house. Girish भाऊ, गिरीश भाऊ इथे आहेत.
चला.
लगेच इथे अजिंक्य भाऊ आहेत.
Mac in the house.
हा, आणि आम्हाला स्नॅपचा एड लागलाय भाई, स्नॅप.
अशू पलसप्याला गेलत.
इकडे बघा, हे इधर गाईज, आता यांनी आणलं केक आणि आता मी कापणार आहो केक.
ए, नॉनव्हेज नको लावू, व्हेज येतो.
व्हेज आहे का?
हा, इथे ठेव, नंतर वाट लावली असती तुम्ही बरोबर.
व्हेज मला वाटलं हो ना. Happy birthday to you, happy
Happy birthday dear, happy birthday dear. तर गाईज, माझा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे परत.
guys. मी लाईव्ह येत नाही कारण की मला लाईव्ह आल्यावर जास्त बोलायला लागतं, त्याच्यामुळे मी जास्त लाईव्ह येत नाही, कारण की मी जास्त लाईव्ह आलो तर उगा सगळी पब्लिक माझी
आणि हो ठीक आहे. आणि गाईज, आणि इथं मशीन हो. तर इथं गाईज आता आपला व्हेज आलेला आहे. चला गाईज, इथे आलेला आहे दाल खिचडी.
हिंदी.
दाल खिचडा नाही म्हणणार, खिचडी, दाल खिचडी.
अरे
आणि इथं यांचं, अरे भाई, तुम्ही इथं पण आल्यावर चायनीज खाता?
उदळ टाक.
हा
चायनीज आपण कधी बी खातो
राग आलेले
का? ओ, इथं चिकन क्रिस्पी आले, I think chicken crispy,
ए रुपाई
chicken crispy, chicken crispy. कोमलला झाले घाई, निघायची झाले घाई. तिची आई, कोमलच्या मम्मीने वॉर्निंग दिली, जे काय ते नवऱ्याच्या घरी मग दिले.
आज कसं झालं माहितीये का, आम्ही पहिले स्टार्ट तुला बोलू, अरे हमें बोलना ही नाही झालं.
सगळ्यांच्याच घरी तोच असतो.
अध्यक्ष महोदय
बस कर.
महेश कळम
हे त्यांच्या घरी फोन कर आणि सांग का मी घरी घेऊन चाललो.
कद्दू
साला बोलणे नाही दे रे. बोल आता, बोल.
बोल बोल बोल.
केडी भाई आला बघा आता.
ओ केडी वाईन.
साहिल ब्रो, ए आला रे आला, भंगारपाड्यावाला आला रे, तो कशात कम नाही रे, आमच्या केडी दादा नावात दम आहे रे, ते केडी अरे दादा नावात दम नाही रे.
आमच्या केडी दादाच्या यार, आमच्या केडी दादाच्या यार नावात दम आहे रे.
साहिल ब्रो, अक्षता काय बोलते?
साहिल ब्रो, साहिल ब्रो.
अक्षता बोल, मला कटकट करावं लागतील खूप सारी.
केडी
मोय मोय लवकरच गाईज आमचा मोय मोय गाणी पण येणार आहे.
हो, सॅमीचा मोये मोये गाणी येणार आहे. केडी ब्लॉग कसा होता आपला?
आता बोल. नहीं, झूठ नहीं बोल रहा, सच बोल रहा है.
चला गाईज, सर्वजण आलेले आहेत.
बोल.
आता आम्ही मस्त खाऊन
चला Sahil bro, bye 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 bye. KD bro, bye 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 bye.
रुपालची मारला पाहिजे पुणे.
चल, Rupansh ने मारला केडीचा गोल्यावर फटका. Bye bye bye. आणि ते रिक्षावाला आपला प्रमोशन आहे, इथं बघा पाहू शकता.
चला प्रमोशन करता काम ना.
सॅमी, तुला आठवण आहे रिक्षावाला आहे काही काळ अगोदर
हो, मी रिक्षा चालवायचो, मला आठवण आली. चला, कोण म्हणतो येणार नाही, राहणार नाही.
आले शिवाय राहणार नाही कोण, निशाणी रिक्षा ची निशाणी रिक्षा.
आमची आमची अरे कोण येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण, ईश मात्र शिवाय आहे कोण, येऊन येऊन येणार कोण, आहे कोण?
अरे गिरीश शिवाय आहे कोण? अरे येऊन येऊन येणार या कोमल शिवाय आहे कोण? आमची निशाणी रिक्षा, आमची निशाणी रिक्षा.
रिक्षा बघा, रिक्षा रिक्षा कसं असतं, शेअरिंग म्हणजे केअरिंग, तसा तुम्ही वोट द्या रिक्षाला, वोट करा, वोट करा, विजय करा, विजय करा.
रिक्षाला वोट करा, वोट करा, वोट. भाऊ प्रचंड मताने विजय करा, विजय. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या घरचा माणूस, आपल्या नात्यातला माणूस, आपल्या
अर्धा माणूस, माणूस.
ए चला बस झाला, खूप झाला प्रमोशन.
चला बाय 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 बाय, चल bye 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 Sonal, bye.
आणि आपल्या माणसाला विजय करा.
फुल प्रमोशन.
Full full promotion.
हा भाऊ,
ए चॅप्टर माणूस आहे, इकडे येऊन प्रमोशन कर.
आणि जर विजय नसेल होत कोमल.
<laughs> त्या रिक्षाला भाडं देणार नाही.
फुलवाली.
आणि काही सर्वांना सांगतो, आपला फुलवाली सॉन्ग येणार आहे लवकरच. फुलवाली फुलवाली फुलवाली.
गाईज इथे पाहू शकता तुम्ही, जिंदा लाश आहे, चांगली धाराधूर झोपलेली होती बघा. आणि इथे हिचा क्लास आहे आणि इथे ही झोपली आहे. इथे आमचा Rupansh भाऊ झोपलेला आहे मस्तपैकी. चला उठा उठा, चला सकाळ झाली, शाळेत जायची वेळ आली. जस्ट जेवलो वगैरे आणि आलोय कोमलला सोडायला. आणि मी तुम्हाला नक्की मम्मीचा रिॲक्शन दाखवेल. नेहमी मम्मी बोलते की तू जेव्हा पण रात्री जातो त्यांना घरी सोडायला, आणि ही लोक माझ्या जीवावर फिरत असतात. आता मी जरा परत एकदा मम्मी काय बोलते बघूया. तिन्ही बाई बघा फुल थैली विली येऊन आता मस्त ती घाबरते की मम्मी काय बोलेल काय नाही. कैसा हो रहा है, धाकधूक हो रहा है? हो गाईज, मम्मी आज मला घाबरून आली नाहीये बाहेर,
ब्लॉग मध्ये मॅक्सी गाऊनवर असते.
मम्मी नाही आली बाहेर. आणि हे पप्पांचं नाव दीपक चव्हाण. इथं हे बघा, कधी पण येऊ शकता तुम्ही चप्पल चोराला हिची, कधी येऊ शकता. हे मम्मी खरंच नाही आली ना. मम्मी बरे आहेत ना? अरे आज एवढं हसता काय तुम्ही?
हळू बोललं पप्पा उठते.
इथे होतं ना विशला, जवळ होतं म्हणून हसते.
जवळ होता म्हणून का? नक्की का कॅमेऱ्यासमोर तुम्ही बोलताय?
आणि नाही नाही, आणि वेळेवर आली म्हणून हसते.
बापरे बाप, केवढे नर्वस झालेले. असं आता ऑडिशन जायला चालले ती लोक, असं की बाबा.
नाही, वेळेवर आली म्हणून, नाहीतर वेळेवरच असते.
आणि मला ना सोनल मागून हे करते, इशारा करते की मम्मी मारणार आहे आम्हाला, असं मानेवरती हात फिरवते मागून.
तेवढं माझं मारत नाही मी.
तेवढा नाही मारत ना, जेवढा मम्मी जेवढा बोलते तेवढा नाही मारत, फक्त दांडू खाली जोर येते.
बोलते तेवढं मारत नाही. फक्त फक्त तोंडाने बोलते, बाकी काहीच नाही करत.
मग तोंडच नाही परवडत, मारलेला चालेल. ते घाबरतात की मम्मीचे शब्द डेंजर असतात बोलते.
तोंडाने बोलते, बाकी मारत नाही.
चला, आल्या त्याबद्दल खूप.
नाही नाही, मम्मी काहीच
चला बाय बाय.
भीती बोलल्यानेच कळतं, मारल्याने कळत नाही.
नेहमीप्रमाणे रात्रीचा सोडतोय मी यांना ना. माणसांनी घाबरायला पाहिजे,
हा,
डर जरुरी आहे.
डर जरुरी.
डरणार जरुरी आहे.
खो नाही, खरोखर खौफ आहे म्हणून आम्ही किती घाई केली माहिती आहे का? तुम्ही व्लॉगमध्ये बघा, समजेल तुम्हाला.
म्हणून सांगते, म्हणून सांगते, बोलणं जरुरी आहे मारण्यापेक्षा. बोललेलं लक्षात राहतं.
ती बारकी बघा.
आम्हाला मम्मी पप्पा दोघेही काहीच मारत नाही आयुष्यात कधी.
हा, मारल्या लक्षात नाही राहत.
बरोबर आहे. चलो bye, thank.
Bye, thank you for coming as usual.
चला bye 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 mummy, bye bye Sonal, bye. आणि रिक्षावाला गाणे आलेला बघितलं नसेल तर जाऊन बघा.
नीट सांभाळून नीट सांभाळून जातो.
हां, मी सांभाळून जाईल, पोचल्यावरती मिस कॉल देतो. चला बाय.
आणि आभारी आहे.